सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. नारोडी, तालुका आंबेगाव इथे गावाचं ग्रामदैवत श्री मुक्तादेवी मंदिर पुनःप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सदर नियोजित कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्री मुक्तादेवी ग्रामविकास संस्थेचे अध्यक्ष संतोष नामदेवराव पिंगळे आणि समस्त ग्रामस्थ नारोडी यांच्या वतीनं करण्यात येत आहे. सदर नियोजित कार्यक्रमात सोमवारी 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता कलश शोभायात्रा, दुपारी 1 ते 3 अन्नप्रसाद, संध्याकाळी 5:30 वाजता श्री मुक्ताई स्मरणिका प्रकाशन सोहळा, संध्याकाळी 6 वाजता देवी महात्म्य या विषयावरती पंडित प्रसाद जोशी यांचं प्रवचन, संध्याकाळी 7 ते 9 या काळामध्ये हरिभक्तपरायण कृष्ण महाराज राऊत यांचं कीर्तन आणि रात्री 9 ते 10 अन्नप्रसाद. त्यानंतर मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते 10 धार्मिक विधी, दुपारी 1 ते 3 अन्नप्रसाद, संध्याकाळी 6 ते 7 देवी महात्म्य या विषयावरती पंडित प्रसाद जोशी यांचं प्रवचन, संध्याकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांचं कीर्तन, रात्री 9 ते 10 अन्नप्रसाद. त्यानंतर बुधवारी 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते 10 धार्मिक विधी, 11:45 वाजता परमपूज्य स्वामी विद्या नरसिंह भारती यांच्या हस्ते कलशारोहण आणि त्यांचं प्रवचन, 12:30 वाजता पूर्णाहुती, महानैवेद्य, महाआरती, दुपारी 1 वाजता महाप्रसाद, संध्याकाळी हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं कीर्तन आणि रात्री 9 ते 10 अन्नप्रसाद असा कार्यक्रम सोहळा संपन्न होणार आहे.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. आज आम्हाला नारोडीकराला सांगायला आनंद वाटतो, गेली 7 वर्ष ज्या अखंड परिश्रमातून आम्ही सर्वांनी म्हणजे मुक्तादेवी मंदिर ह्या ठिकाणी उभे केलेलं आहे, त्याचा कलशरोहण व मंदिर जीर्णोद्धार कार्यक्रम आम्ही ह्या ठिकाणी उद्यापासून म्हणजे सोमवार दिनांक 19/2/2024 पासून सुरुवात करत आहोत. सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत भव्य दिव्य अशी शोभा यात्रा या ठिकाणी आम्ही संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरापासून तर मुक्तादेवी मंदिरापर्यंत 4-5 हजार लोकांच्या समूहामध्ये या ठिकाणी उद्या सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. तसेच 19 तारखेला संध्याकाळी हबप कृष्ण महाराज राऊत यांचं एक सुंदर असं कीर्तन होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी अन्नप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच 20 तारखेला सकाळी धार्मिक विधी आहे व संध्याकाळी सुद्धा एक उद्धव महाराज मंडलिक यांचं एक सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. तसेच संध्याकाळी सुद्धा अन्नप्रसादाचा कार्यक्रम असणार आहे व 21 तारखेला सकाळी 8 ते 10 धार्मिक विधी राहतील व बरोबर 11 वाजून 43 मिनिटांनी कलश रोपण कार्यक्रम होणार आहे. करवीरपीठाचे शंकराचार्य त्यांच्या हस्ते हा आम्ही कलशारोहणाचा कार्यक्रम करणार आहोत व संध्याकाळी भागवताचार्य हबप पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं सुद्धा एक चांगलं कीर्तन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. ते कीर्तन झाल्यानंतर सुद्धा अन्नप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व तालुक्यातील, सर्व जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना विनंती करतो, या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहायचं व आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. धन्यवाद.
अमोल जाधव, सी 24 तास, आंबेगाव.